आपल्या घरामध्ये आपल्या आसपास गर्भवती महिला असतात आणि त्यांनाही देवाची सेवा करायची असते, पण त्यामध्ये भरपूर नियम आहेत. गरोदर राहिल्यापासून देवाची सेवा करू नये की काही विशिष्ट काळ आल्यानंतरच देवाची पूजा किंवा देव सेवा करू नये, तर ह्याबद्दल भरपूर गैरसमज आहेत आणि याबद्दलचा प्रश्न मला नेहमी विचारला जातो. मग हाच प्रकार व्रतवैकल्य करतानाही लागू पडतो. तर लक्षात घ्या, गर्भधारणा झाल्यानंतर सातवा महिना जेव्हा सुरू होतो त्यानंतर तुम्हाला कुठलेही देवाचे कार्य करता येणार नाही, व्रतवैकल्य करता येणार नाही, पूजा करू नये, देवकार्य कुठलंही करू नये. मग अशा वेळेमध्ये आपण काय करावं? बाळाने सुदृढ असणंही गरजेचं आहे, गर्भामध्ये त्याची वाढ व्यवस्थित होणं देखील गरजेचं आहे. मग अशा वेळेमध्ये या सातव्या महिन्यानंतर डिलिव्हरी होईपर्यंत नामस्मरण करा. नामस्मरण कोणाचे करावे ह्याबद्दल मी आधीच माहिती प्रकाशित केली आहे, ते पाहून घ्या. सातव्या महिन्यानंतर कुठलेही व्रत वैकल्य करू नये, मंत्र उपास तपास करू नये आणि नामस्मरण करावे. म्हणजे आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. देवाचं काही करत नाही हा गैरसमजही काढून टाका. ते करण्यासाठी नियमच आपल्याला बांधत आहेत, तुम्ही त्यातनं मोकळे आहात. ही माहिती आपल्या माहितीतील प्रत्येक गरोदर महिलेपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.